त्या मुलाला तिथं न्याय भेटला पाहिजे, यासाठी त्याच्या कुटुंबाला 50 लाख रुपये मदत आणि त्याच्या भावाला एका सरकारी नोकरीमध्ये घेतलं पाहिजे की जेणेकरून ही घटना झाली त्याला त्या माध्यमातून त्या कुटुंबाला आधार भेटेल. दुसरं, काल केज तालुक्यामध्ये मस्साजोग येथील सरपंच देशमुखजी यांचा मृत्यू झाला आणि त्या संदर्भामध्ये सातत्यानं आपल्या सभागृहामध्ये काल सुरेश अण्णा धस यांचं भाषण ऐकलं. आम्ही सातत्यानं जरी तिथं गेलो नसतील तरी सुद्धा सातत्यानं ही सगळ्या गोष्टी कानावर येत आहेत. मी आपल्या अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत विनंती करतोय, काल एका सरपंचावर ही घटना झाली, उद्या या सभागृहातल्या एखाद्या आमदारावरही ही वेळ येऊ शकते. असं जर आपण ठरवलं तर खूप मोठ्या प्रमाणावर ही जे दादागिरीचं प्रमाण आहे ते वाढत आहे. जर हा आरोपी कोण्या समाजातले आहेत, जो मृत्यू झालेला आहे तो कोण्या समाजातला आहे, त्या गोष्टीपेक्षा हे आरोपी आरोपी आहेत आणि त्या आरोपीला कोणतीही जात नसते. आणि जो मुलगा सरपंच पदापासून गावातलं राजकारण सुरू करतोय, मग मी सुद्धा 2005ला बाबुळगाव गावचा सरपंच म्हणून काम करत असतो. ग्रामीण भागामध्ये काम करणं किती अवघड असतंय. अध्यक्ष महोदय, आपण सुद्धा बोरणारे सर, आपण सुद्धा तिथं ग्रामीण भागातून राजकारणातून पुढे आलेले आहेत. असं जर एखाद्या सरपंचावर काम करीत असताना त्याच्यावर अशा पद्धतीनं जर वेळ येत असेल तर तुम्ही आम्ही सगळ्या लोकप्रतिनिधींनी ठरवलं पाहिजे. जात धर्म पक्षापेक्षा अशा लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण सगळ्यांनी सभागृहामध्ये तिथं काम केलं पाहिजे. माझी एकच विनंती आहे, फरार आरोपी यांना तात्काळ पकडलं पाहिजे. SIT मार्फत सखोल चौकशी करून त्या आरोपीपर्यंत आपण पोहोचलं पाहिजे. दिरंगाई करणाऱ्या अधिकाऱ्यावर तिथं कारवाई झाली पाहिजे. जलदगती न्यायालयामार्फत सदरील प्रकरण तिथं चालवलं पाहिजे. मोका अंतर्गत सर्व आरोपीवर कारवाई झाली पाहिजे की जेणेकरून फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये जर हे प्रकरण चाललं तर निश्चित ज्या कुटुंबावर ही वेळ आली, जर तुमच्या आमच्या कुटुंबावर ही जर वेळ आली असेल तर त्या कुटुंबावर काय आघात होतो, त्याच्या लेकराबाळाला काय प्रश्न निर्माण होतो, त्याच्या पत्नीवर काय वेळ येत असते, या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण या बाबतीमध्ये निश्चित तिथं हे सरकार जे नामदार अजित पवार साहेब असतील, फडणवीस साहेब असतील आणि एकनाथराव शिंदे साहेब असतील यांच्या नेतृत्वाखाली चालणारे हे सरकार आहे, त्यामध्ये निश्चित <coughs> santosh deshmukh या तरुणाला न्याय भेटेल, त्याच्या कुटुंबाला न्याय भेटेल ही अपेक्षा मी व्यक्त करतो, थांबतो.